खऱ्या अर्थानं भारतातले जे काही नागरिक आहेत, एका विदर्भाचं आपला देशाचं एक सौंदर्यकरण म्हणा किंवा ज्याला आपण म्हणतोय की त्या ठिकाणी थंड हवेचं ठिकाण म्हणायला पाहिजे. आपल्या विदर्भातले असे, maharashtra तले असे किंवा इतर भागातले की चव्वेचाळीस पंचेचाळीसच्या वर डिग्री वाता तापमान असते आणि त्या तापमानामधून त्या ठिकाणी असणारे काही लोक त्या ठिकाणी फिरण्यासाठी जातात आणि त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेले असल्यानं, कारण याला त्या ठिकाणी असं म्हटलं जातं की त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथलं सौंदर्य आणि तिथलं वातावरण बघण्यासाठी जात असताना अशा सामान्य माणसावर असा हमला होणं हा भ्याडपणाचा हमला होता आणि तो हमला होला आणि कुटुंब उद्ध्वस्त केल्याबद्दल शासनाने जे ठिकाणी सन्माननीय मोदी साहेबांनी आणि गव्हर्नमेंटने जो निर्णय केला तो योग्यच आहे. जसाच तसा धडा शिकवलाच पाहिजे. हा सामान्य माणसाचा नाही, एक कुटुंबाचा विषय आहे आणि धडधकट त्या ठिकाणी डायरेक्ट फायर केलं आणि ही फार मोठी देशासाठी म्हणा की सामान्य कुटुंबासाठी मोठा ही फार मोठी धोकादायक बातमी गोष्ट होती आणि त्यासाठी शासनाने निर्णय घेतला, केंद्र शासनाने निर्णय घेतला, मोदी सरकारने निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानते.